आजही माझ्या मनात यातना होतात. कधी उबाठा गटातील पदाधिकारी, आमदार, खासदार भेटतात, त्यांचं आणि आमचं नातं तसंच आहे, पण मनात जे अंतर पडलंय, तू त्या पक्षात मी या पक्षात, हे आवडत नाही. पण त्याला काय करणार? त्यामुळे eknath shinde आणि uddhav thackeray या दोघांची तार जुळली पाहिजे. संधी मिळाली तर मी नक्कीच दोघांना एकत्र करण्याचा प्रयत्न करेन. हे विधान आहे शिंदेंच्या शिवसेनेमधील नेते आणि मंत्री संजय शिरसाट यांचं. eknath shinde यांनी मागच्या तीन वर्षांपूर्वी माजी मुख्यमंत्री uddhav thackeray यांच्यासोबत फारकत घेत शिवसेनेत मोठी बंडखोरी केली. त्यानंतर दोन्ही गटात राजकीय स्थित्यंतर पाहायला मिळाली. पण कट्टर शिवसैनिकांची दोन्ही गट एकत्र यावे अशी इच्छा आहे असं काही दिवसांपासून दिसून येत आहे. पण सुरू असलेल्या सर्व चर्चांमध्ये खरंच काही तथ्य आहे का? दोन्ही शिवसेना पुन्हा एकत्र येऊ शकतात का? आणि त्यांना एकत्र येण्याची अशी कोणती कारणं असू शकतात? पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी शीतल, तुम्ही पाहताय TOD Marathi. सध्या संपूर्ण राजकारणाचा जर विचार केला आणि दोन्ही शिवसेनेची परिस्थिती पाहिली तर दोन्हीही शिवसेना पुन्हा एकत्र याव्या अशी गरज असल्याचं बोललं जात आहे. पण शिवसेना एकत्र येण्यामागे नेमकी काय कारणं आहेत? तर सगळ्यात पहिलं कारण म्हणजे मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये मुंबई महानगरपालिकेत भाजपचा होल्ड वाढवण्यासाठी सर्वच भाजप नेत्यांकडून प्रयत्न सुरू असल्याचं आपण सर्वजण पाहतोय. थोडं इतिहासात जाऊन पाहिलं तर दोन हजार सतरा सालीच मुंबई महानगरपालिका भाजप काबीज करणार असं बोललं जात होतं. दोन हजार सतराच्या महापालिका निवडणुकांमध्ये भाजपचे ब्याऐंशी नगरसेवक निवडून आलेले. दोन हजार बाराची निवडणूक पाहिली तर दोन हजार बाराच्या निवडणुकीच्या तुलनेत दोन हजार सतराच्या निवडणुकीत एक्कावन्न नगरसेवक जास्त निवडून आले होते. तसं पाहिलं तर शिवसेनेसाठी ही काही साधी सुधी गोष्ट नव्हती असं आजही सांगितलं जातं. त्यामुळे जेव्हा दोन हजार सतरा मध्ये मुंबई महानगरपालिका भाजप काबीज करणार असं बोललं जात होतं, त्यावेळी शिवसेना ही पूर्णपणे एकत्र होती आणि एकजुटीने लढल्यामुळे चौऱ्याऐंशी जागा या शिवसेनेनं जिंकल्या आणि शिवसेनेचा नेता मुंबईचा महापौर म्हणून महापौरपदी बसला. आत्ताची परिस्थिती फार वेगळी आहे. eknath shinde यांच्याकडे सदोतीस नगरसेवक आहेत तर सत्तेचाळीस नगरसेवक हे ठाकरेंसोबत असल्याचं सध्याचं चित्र आहे. त्यामुळे आता शिंदे गटानं जर भाजपसोबत महायुतीमधून महापालिका निवडणूक लढायचं ठरवलं तर शिंदेच्या शिवसेनेला किती जागा लढता येणार हे सुद्धा पाहावं लागणार आहे. त्यातच अजित पवार यांच्या राष्ट्रवादीसाठी सुद्धा काही जागा मित्रपक्षांना सोडाव्या लागणार आहेत. अशातच विधानसभेला भाजपने ज्याप्रमाणे आपल्या ताकदीचा वापर करून सर्वाधिक जागा लढवल्या तसंच काहीसं चित्र यावेळी महानगरपालिका निवडणुकांतही पाहायला मिळेल आणि मुंबई महानगरपालिका काबीज करेल असं बोललं जात आहे. पण मुंबई महानगरपालिका म्हणजे शिवसेनेच्या अस्तित्वाचा प्रश्न असंही एकीकडे बोललं जात आहे. त्यामुळे जर शिवसेनेचं अस्तित्व टिकवायचं असेल आणि पुन्हा एकदा मुंबई महानगरपालिकेवर भगवा फडकवायचं असेल तर दोन्हीही शिवसेनेंना एकत्र यावं लागेल असं बोललं जात आहे. शिंदे आणि ठाकरे या दोघांची शिवसेना एकत्र येण्याचं दुसरं कारण म्हणजे भाजपकडून eknath shinde यांची करण्यात येत असणारी कोंडी.
विधानसभा निवडणुकांपूर्वी शिंदेंच्या नेतृत्वाखाली महायुती म्हणून निवडणुकांना सामोरं जातोय असं म्हणणाऱ्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी महायुतीचं सरकार आल्यावर मात्र शिंदेंना पद्धतशीरपणे मुख्यमंत्री पदापासून दूर केल्याचं आपण सर्वांनी पाहिलं. त्यानंतर मुख्यमंत्री पद मिळालं नाही तर गृहमंत्री पद तरी मिळावं असा प्रयत्न एकनाथ शिंदेकडून सुरू होता, पण फडणवीस यांनी गृहमंत्री पद सुद्धा स्वतःकडेच ठेवलं. त्यानंतर पालकमंत्री पदाच्या वाटपावेळी देखील शिवसेनेला म्हणावे तेवढे जिल्हे मिळाले नाहीत आणि यावरूनही शिंदे पुन्हा नाराज झाल्याचं पाहायला मिळालं. अशातच भरीस भर म्हणून की काय भाजप नेते गणेश नाईक यांनी ठाण्यामध्ये जनता दरबार भरवायला सुरुवात केली आहे. त्यामुळे या सगळ्या घडामोडींवरून भाजपकडून शिंदेंची कोंडी करण्याचा प्रयत्न सुरू असल्याचं बोललं जातंय. हे असंच कुरघोडीचं राजकारण सुरू राहिलं तर एकनाथ शिंदे यांचा राज्यातील राजकारणातून महत्त्व कमी होत जाईल अशी ही शक्यता वर्तवली जाते. त्यामुळे शिंदेंना जर आपलं महत्त्व किंवा आपलं वर्चस्व जर टिकून ठेवायचं असेल तर भाजपची साथ सोडून पुन्हा एकदा ठाकरेंसोबत जावं लागेल असं राजकीय विश्लेषकांकडूनही सांगण्यात येत आहे. ठाकरे आणि शिंदेंची शिवसेना एकत्र येण्यासाठी सांगितलं जाणारं तिसरं कारण म्हणजे महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका कधीही जाहीर होऊ शकतात. सध्याचं राजकीय चित्र पाहिलं तर महायुतीमधील तीनही पक्ष या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांना एकत्र लढतील असं सध्या तरी दिसत नाहीये. त्यामुळे दोन्ही शिवसेना आणि भाजप या हिंदुत्वाच्या मुद्द्यावर चालणाऱ्या तीन पक्षांमध्ये ही लढत पाहायला मिळेल असं सांगितलं जात आहे. तर भाजपचा हिंदुत्ववादी चेहरा हा समाजातील हिंदू मतं आपल्या पारड्यात पाडून घेण्यासाठी यशस्वी होईल अशी ही शक्यता वर्तवली जाते आणि यामुळे याचा फटका दोन्हीही शिवसेनेला बसू शकतो असं सांगितलं जातंय. यामुळे साहजिकच विचार केला तर दोन हजार एकोणतीसच्या विधानसभा निवडणुकीवर याचे परिणाम होतील हे देखील नाकारून चालणार नाहीये. यासोबतच दोन हजार एकोणतीसला स्वबळावर सत्ता आणण्याचा भाजपचा प्लॅन आहे. त्यामुळे जर या महानगरपालिकांच्या निवडणुकांमध्ये शिवसेनेला फटका बसला तर भाजपचा प्लॅन हा अगदी सहजपणे सक्सेसफुल होईल असं राजकीय विश्लेषक सांगतात. त्यामुळे जर पुढील काही वर्षांपर्यंतच्या घडामोडी लक्षात घेतल्या तर शिवसेना अस्तित्वात राहावी असं जर दोन्ही शिवसेनेंना वाटत असेल तर त्यांना एकत्र येणं गरजेचं आहे अशी चर्चा सध्या सुरू आहे. तुम्हाला काय वाटतं, दोन्ही शिवसेना एकत्र येणं आता शक्य आहे का आणि एकत्र आल्यानं भाजपला याचा फटका बसू शकतो का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि TOD मराठीला सबस्क्राईब करा.